कोल्हापुरात कागल पंचतारांकित एमआयडीसी परिसरात वैद्यकीय उपकरण पुरवठादाराकडून वीस लाख रुपयांच्या खंडणीची मागणी करण्यात आली होती. तर ही खंडणीची रक्कम स्वीकारणाऱ्या दोन आरोपींना कागल पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. कोल्हापूरच्या नेहरूनगर येथील त्रेचाळीस वर्षीय जयराज भीमराव कोळी आणि उचगावमधील युवराज मारुती खराडे अशी अटक केलेल्या आरोपींची नाव आहे. कोल्हापूरच्या कळंबा येथील एकतीस वर्षीय अजिंक्य अनिल पाटील हे व्यवसायानं वैद्यकीय उपकरण पुरवठादार आहेत. त्यांच्या पत्नीनं सन दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान सी पी आर हॉस्पिटलमध्ये एम डी डॉक्टर म्हणून काम पाहिलं होतं. संशयित आरोपी जयराज कोळी याने फिर्यादी व त्यांच्या पत्नीच्या नावे वारंवार खोटे अर्ज करून त्रास देण्यास सुरुवात केली होती. हा त्रास थांबवण्यासाठी कोळी यांनी संशयित आरोपी युवराज खराडे यांनी फिर्यादीकडे तब्बल वीस लाख रुपयांची खंडणी मागितलेली होती. अखेर फिर्यादीकडून पंधरा लाख रुपये देण्याचं ठरलेलं होतं. सोमवारी तेवीस जून रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास कागल एमआयडीसी परिसरात लक्ष्मी टेकडी जवळील पेट्रोल पंपाजवळ ठरल्याप्रमाणे ही रक्कम आरोपींना देण्यात आली. मात्र त्यानंतर लगेच फिर्यादी अजिंक्य पाटील यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दोघा आरोपींना अटक केली. यावेळी तीस हजार रुपयांची रोकड, बनावट नोटांचे पंधरा बंडल, तीन मोबाईल हँडसेट, पाच लाख रुपयांची चारचाकी असे मिळून एकूण पाच लाख ऐंशी हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केला. दरम्यानच्या या प्रकरणाचा पुढील तपास कागल पोलीस करतात. तसेच या कारवाईमुळे व्यावसायिकांना धमकावून खंडणी मागणाऱ्या टोळ्यांना चपराक बसली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.